सोलापूर जिल्ह्यातील पेनुर जिल्हा परिषद गट हा हाय व्होल्टेज हॉटस्पॉट ठरलेला. या ठिकाणाहून प्रचंड अशी स्पर्धा पाहायला मिळते, परंतु निवडणुकीच्या आधीच या पेनुर जिल्हा परिषद गटातून शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चवरे या ठिकाणाहून तयारी करत होते. मोठं काम देखील या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आपल्याला माहीतच आहे, अनगर तहसील अप्पर तहसीलच्या मुद्द्यावर थेट DPDCच्या बैठकीत माजी आमदार यशवंत मानेंना भिडले, चरणराज चवरे भिडले होते आणि त्या ठिकाणी येऊन त्यांनी मोठा जबाब माजी आमदार यशवंत मानेंना विचारला होता आणि त्याच ठिकाणाहून चरणराज चवरे हे या मतदारसंघात चर्चेत आले. आपल्यासोबत चरणराज चवरे आहेत, ज्यांनी या ठिकाणी विकास कामाचा प्रारंभ केलेला आहे. तर काय सांगाल, काय काय विकास कामाला सुरुवात केली?
या ठिकाणी आता प्रारंभ केला नाही, गेल्या 4 वर्षापासून या ठिकाणी पेनूर पंचक्रोशी असेल, पाटकूल पंचक्रोशी असेल, या ठिकाणी आपण सातत्यानं काम करतोय. आज ज्या रस्त्याचं उद्घाटन केलं आहे तो रस्ता गेल्या 4 वर्षाखाली या ठिकाणी स्वखर्चातून 3 लाख रुपये, जवळजवळ 2,90,000 आसपास, 3 लाखाच्या आसपास खर्च करून स्वखर्चातून या ठिकाणी हा रस्ता मुरुमीकरण केला होता. आपण कुठलं काम करत असताना निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. आता मगाशीच मी सांगितलं की आपली शेतकऱ्याबरोबरची सर्वसामान्याबरोबरची बांधिलकी आहे. आपल्याकडे जे पद आहे ते सर्वसामान्याचे कामं करण्यासाठी, सर्वसामान्याच्या अडचणी सोडवण्यासाठी, गावाचा विकास करण्यासाठी आहे आणि ते पद 100% ह्यांच्या सर्वसामान्याच्या उपयोगाकरताच राबवलं पाहिजे, उपयोगाकरताच आपण वापरलं पाहिजे. त्याचा वापर पदाचा सर्वसामान्यासाठी झाला पाहिजे आणि ती भूमिका 100% सातत्यानं आम्ही ह्या ठिकाणी घेतो.
परंतु या मतदारसंघात मोठी स्पर्धा पाहायला मिळते. काल परवा 2 बैठका विधानसभेला सर्व पक्ष एकत्र दिसले, परंतु ज्या 2 बैठका झाल्या त्याचा कुठेतरी परिणाम या मतदारसंघावर होईल का, किंवा हे नेते परत एकत्र येतील का?
या ठिकाणी तुम्हाला सांगतो, अनगरकराच्या विरोधात जे सर्वजण आहे ते सर्वजण एकत्रित आहे. प्रत्येकाच्या गटाची आता मला सुद्धा उद्या माझ्या शिवसेना पक्षाची सर्वांना विचारात घेण्यासाठी बैठक लावावं लागेल. त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी विजयराजदादा डोंगरे यांनी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना विचारात घेण्यासाठी ती बैठक लावली पाहिजे. ती बैठक लावणं हे गैर नाही. या ठिकाणी त्यांच्या गटाची लोकशक्ती परिवाराची बैठक लावून सर्व कार्यकर्त्याला विश्वासात घेण्याचं काम त्यांनी केलं आहे. प्रत्येकाला अधिकार आहे. आता उमेशदादांनी बी त्या ठिकाणी त्यांची बैठक लावली किंवा आता आणखीन लावतील. मी शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून मी तालुक्याची बैठक लावणं साहजिकच आहे. आपल्या पदाधिकाऱ्याला, आपल्या सर्व शिवसैनिकाला विचारात घेणं म्हणजे काय ते आपण फारकत घेतली असा विषय होत नाही. आणि हा गैरसमज जो तालुक्यातील सर्वांचा झाला आहे आणि जेणेकरून आम्ही सर्वजणच जेणेकरून अनगरकाला फायदा होणार नाही ही भूमिका आमच्या सर्वांची असणार आहे. त्यात तीळ मात्र शंका नाही.
आपल्यासोबत असणारे मानाजी बापू देखील या मतदारसंघातून इच्छुक आहेत, तर मग आता आपल्या दोघात काय होईल आणि कसा निर्णय होईल?
या ठिकाणी जर का आमच्या बापू बी इच्छुक असतील तर इच्छुक असणं हे साहजिक आहे. त्या ठिकाणी मी मगाशी सांगितलं की बापूजींनी देखील या ठिकाणी 40 वर्ष तालुक्याचं राजकारण केलेलं आहे.
परंतु या ठिकाणी सर्वजण बसून आमची ह्या ठिकाणी सर्वजण नेते मंडळी बसून दीपक मेंबर असतील, विजयराजदादा असतील, उमेश पाटील असतील, रमेश बारसकर असतील आणि मी असेल, असं आमदार राजाभाऊ खरे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होईल आणि सर्व निवडणुका आमदार राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली लढवण्याचा आमचा निर्णय होईल. त्या ठिकाणी काय जे काय करायचं असेल ते आम्ही या ठिकाणी बसून ठरवू, परंतु तालुक्याला न्याय देण्यासाठी आणि अनगरकरांची हुकुमशाही दडपशाही संपवण्यासाठी आम्ही 100% एक दोन पावलं मागं मोरं सरकून या ठिकाणी आम्ही 100% निर्णय घेऊ.
मतदारसंघात काय तयारी चालू आहे, कसे काम बूथ बांधणे असेल किंवा काय काय कामाची सुरुवात आहे?
प्रत्येक ठिकाणी ह्या झेडपी गटातच नाही तर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक या पद्धतीनं आम्ही गेल्या 10 वर्षापासून काम करतो आहे. प्रत्येक ठिकाणी शाखा आहे, प्रत्येक ठिकाणी शिवसैनिक आहे, प्रत्येक ठिकाणी आमच्या या ठिकाणी बूथची आमची तयारी आहे, BLOची आमची पूर्णपणे ह्या ठिकाणी संघटनेचं कामच आमचं या पद्धतीने चालतं की वरिष्ठाच्या लेवलला आम्हाला ह्या ठिकाणी बाळासाहेब भवन येथे संजय मोरे साहेब सचिव यांच्याकडे आम्ही पूर्ण याद्या, पूर्ण तालुक्याच्या मतदारसंघातील याद्या आम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागतात. हे पक्षाचं काम आहे. ऐन टायमिंगला काय निर्णय होईल सांगता येत नसतं, त्यावेळेस आपल्याला पळापळी केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला बूथ प्रमुख मिळत नाहीत, काही ठिकाणी आपल्याला हे मिळत नाहीत, तर त्या पद्धतीनं तालुक्यामध्ये सर्व ठिकाणी आपली तयारी पूर्णपणे आहे.
आपण गेल्या अनेक दिवसापासून या पेनूर गटातून जिल्हा परिषदेसाठी तयारी करत आहात. मोठी तयारी देखील झाली असेल, प्रचाराची कशी तयारी असेल, कोण कोण येणार असेल?
या ठिकाणी आता सध्याच्याला आमच्या सर्व जे नेते मंडळी आहेत कशा पद्धतीनं आम्ही ह्या ठिकाणी निवडणूक लढतोय ते झाल्यानंतरच 100% कळणार आहे. मी तर स्वतः शिवसेनेचा जिल्हाप्रमुख असल्याकारणानं मी धनुष्यबाण या चिन्हावर मी 100% निवडणूक लढतोय. प्रत्येकाने प्रत्येकाच्या पक्षाचं चिन्ह घेऊन लढावा. एकत्र जर आपण आलो तर प्रत्येकाने प्रत्येकाचं चिन्ह कुठलं आहे ते घेऊन लढलं तर काही हरकत नाही. आणि जर का त्या ठिकाणी ज्याला अडचण येत असेल तर तो वेगळं चिन्ह घेईल, परंतु ह्या ठिकाणी आम्ही जे काय शिवसेनेतून उमेदवार देऊ, शिवसेनेचे उमेदवार देऊ, ते आम्ही धनुष्यबाणावर 100% ह्या ठिकाणी लढतो.
जे मतदार आहेत तर त्यांना काय आव्हान कराल?
या ठिकाणी मी मतदारांना, माझ्या मायबाप जनतेला एकच आव्हान करतो की एक मी शेतकरी कुटुंबातून आलेला आहे, हिरी फोडणारा पोरगा आहे, वडाप शिटं वाहणारा पोरगा आहे. मला ह्या सर्व रस्त्याची, ह्या शेतकऱ्याची जाण आहे, मला सर्वसामान्याची तळमळ आहे. त्यामुळं मी ह्या ठिकाणी फसवेगिरी करण्यासाठी ह्या मतदारसंघातून उभा राहायचं म्हणत नाही. मला काम करायचं आहे आणि मला तुम्ही काम करण्याची, गावाची विकास करण्याची संधी द्यावी. गेल्या 4 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये माझ्या सर्व तालुक्यातली लोकांनी असतील, माझ्या पेनूर पंचकृषीमधील असेल, सर्वांना माहिती आहे की पेनूरसारख्या गावाचा एक किती विकास झाला. 24 कोटी रुपयाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी रस्ते करण्याचं काम, ह्या ठिकाणी 65 रस्तं पेनूरमधील शेतकऱ्याला आपण दिलं. त्या ठिकाणी कॉन्क्रीट करणं आहे, त्या ठिकाणी डांबरीकरण आहे.
त्या ठिकाणी लाईटचा विषय असतील, DPचं, आरोग्याचा विषय असतील, अनेक विषयाला त्या ठिकाणी मी ह्या ठिकाणी चालना दिलेली आहे. आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादानं एक मला मोठी ताकद त्यांच्याकडून मिळाली, त्यामुळं मी हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं रस्तं करू शकलो, प्रश्न सोडवू शकलो. DPचं प्रश्न असतील, लाईटचं प्रश्न असतील, अतिशय प्रमाणामध्ये ह्या तालुक्यामध्ये बऱ्याच गावामध्ये जळलेल्या DP असेल, नवीन DP असतील देण्याचं काम केलं. येणाऱ्या काळामध्ये देखील 40 वर्षानंतर ह्या ठिकाणी मुरुम टाकणाराला ही माझ्या पाटकुलची मायबाप जनता टिकू देणार नाही, हा विश्वास 100% आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या रस्त्याला खडीकरण केलं आहे आणि केलेलं नसेल त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण, खडीकरण करून ह्या पाटकुलमधला एक ना एक नागरिकाला पायाला चिकुल न लागता पाटकुलमध्ये येण्याचं काम 100% मी केल्याशिवाय राहणार नाही.
हे होते आपल्यासोबत जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहिले आहेत चरणराज चवरे आणि या मतदारसंघात ते निवडणूक लढवणार आहेत. त्याचबरोबर अनगर अप्परच्या तहसीलचा जे मुद्दा होता त्यावर आपण यशवंत मानेशी डायरेक्ट भेटला होता.
आमच्या ज्यावेळेस गावावर अन्याय होतो, आमच्या पेनूर असेल, पाटकुल असेल, तांबूळ असेल, या ठिकाणी हे गावं असतील किंवा तालुक्यातली एकूण 43 गावं असतील, ज्यावेळेस आपल्या काळजावर घाव घातला जातो, आमची गावातील जनतेला ह्या ठिकाणी मोहोळ आम्हाला 5 मिनिटावर असताना अर्धा तास 1 तास लागणाऱ्या अनगरला जर जोडला असेल त्यावेळेस हा शिवसैनिक आहे, शिवसैनिक कदापि सहन करत नाही. आणि आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांची शिकवण आहे, ज्यावेळेस अन्याय होतो त्यावेळेस कोण आहे पाहायचं नाही, अन्याय झाला की भिडायचं, आणि तीच आमच्या रक्तात गुण आहे. ज्या वेळेस इथून पुढं देखील, आता तर हा अप्पर तहसीलचा विषय होता, ह्या ठिकाणी यशवंत माझं झालं, आणि आणखीन देखील पुढं ज्यावेळेस आमच्या गावावर आमच्या भागावर अन्याय होईल त्यावेळेस हा चरण चवरे ह्या रक्ताचं पाणी केल्याशिवाय 100% स्वस्त बसणार नाही. आणि 43 गावामधील एकनाथ शिंदे साहेब यांच्या कृपेने, भरतशेठ गोगावले कॅबिनेट मंत्री यांच्या कृपेने त्या ठिकाणी त्यावेळेस मी मंडलाची वगळण्याची मागणी केली होती. परत दीपक गायकवाड मेंबर यांनी या ठिकाणी सर्व तालुक्याचा समन्वय घातला आणि ते समन्वय घालून सगळ्यांची बीटिंग लावली. परंतु मी ज्यावेळेस मंडलाची मागणी केली होती त्यावेळेस ते पत्र खाली आलेलं होतं आणि 3 गावं पेनूर, पाटकुल आणि तांबुळे ही 3 गावं वगळून अप्पर तहसील कार्यालय झालेलं होतं. परत ह्या ठिकाणी नीतीलाच मान्य झालं नाही. कोर्टामध्ये त्या ठिकाणी सर्वांनी, आता मी सुद्धा त्या ठिकाणी फिर्यादी आहे, म्हणजे फिर्यादी आहे, कोर्टामध्ये मी दाखल माझ्या स्वतःच्या नावानं देखील दाखल केलेला आहे. अनेक या ठिकाणी वकील आपलं बार असोसिएशन असेल त्यांचं देखील ह्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका ह्या ठिकाणी ठरली. सर्वजणांनी मिळून ह्या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि मी पाटकुलच्या नागरिकांना आवाहन करतो की एकही नागरिक या ठिकाणी ज्यावेळेस गाव अनगरला जोडलं होतं त्यावेळेस माझ्याकडे कोणीही आला नव्हता की आमचं पाटकुल त्यामध्ये निघलं पाहिजे, तरी देखील पेनूर सहित माझं पाटकुलसुद्धा यातनं निघलं पाहिजे, माझ्या पाटकुलसुद्धा सर्वसामान्य जनता अनगरला बांधली नाही पाहिजे, ह्या भूमिका घेऊन ह्या ठिकाणी सर्वांच्या आधी या ठिकाणी दिग्गज नेत्यांना देखील ह्या ठिकाणी माहिती आहे की ह्या ठिकाणी पेनूर पाटकुलन तांबोळे वगळण्याचं काम ह्या शिवसेना जिल्हाप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आशीर्वादानं, भरतशेठ गोगावले यांच्या आशीर्वादानं काढण्याचं काम ह्या ठिकाणी आम्ही केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील ज्यावेळेस आमच्या भागावर अन्याय होईल त्यावेळेस आम्ही ह्या ठिकाणी उठाव केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आम्ही इतर वेळेस उठलं की सुटलं टीका करणार नाही. एक मी काम करणारा माणूस आहे, कामातून मी पुढं जाणारा माणूस आहे. आणि आज देखील मी निवडणूक लढत असताना मी कामाच्या माध्यमातून लोकांसमोर चाललो आहे. मी कुठंही कुणाला फसवेगिरीचं किंवा तोंडाला चॉकलेट लावण्याचं, तोंडाला पाणी पुसण्याचं काम ही चरण चवरे करणार नाही. हा विश्वास मी ह्या 100% पाटकुलकराकडून करतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाटकुलचा विकास करायचा आहे, टाकळी सिकंदरचा करायचा आहे, अंकोली असेल, वरकुट असेल, औंढे असेल, कोताळा असेल, शेजबाबळगाव असेल, आडेगाव असेल, सारोळा असेल, ही झाली झेडपी गटातली गावं. त्यामध्ये सौंदन असेल, तांबोळा असेल, पोखरापूर असेल, कोनेरी असेल, युवती असेल, खंडाळे असेल, हिवरे असेल, चिखली असेल, ह्या देखील भागाचा विकास 100% केल्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये मी स्वस्त बसणार नाही. तात्पुरता काम करणारा हा चरण चवरे नाही. ज्या वेळेस राजकारणात उतरलो त्यावेळेस 24 तास माझ्या शेतकऱ्यांसाठी असेल, माझ्या सर्वसामान्याच्या अडचणी सोडवण्यासाठी 100% आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि हा प्रयत्न 100% तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, प्रांत ऑफिस असेल, MECB असेल, आरोग्य असेल, ह्याच्या माध्यमातून 100% माझ्या मायबाप जनतेला कुठलीही अडचण येऊ देणार नाही. आणि जेवढं होईल तेवढं माझ्याकडून 100% प्रयत्न करणार आहे.
हे होते आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख चरणराज चवरे आणि यांनी DPDCत डॅशिंग अशी भूमिका घेत अनगर अप्पर तहसीलच्या जो मुद्दा या ठिकाणी राज्यभर गाजला आणि तो मुद्दा आता संपलेला आहे, त्याला स्थगिती देखील मिळाली आहे आणि पेनूर जो जिल्हा परिषदेचा गट आहे त्यामधून आता निवडणुकीत उतरणार आहेत आणि मी फसवणारा कार्यकर्ता नाही, मी काम करणारा कार्यकर्ता आहे अशी भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे.